मित्रांनो नमस्कार, महायोजना मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून या विषयावर एक व्हिडिओ घेणार होतो, परंतु काही कारणास्तव आपण तो व्हिडिओ घेऊ शकलो नाही. भरपूर शेतकरी बांधवांना, भरपूर जणांना जो आहे तो एक प्रश्न पडला असेल, त्यांनाही वाटलं असेल की आपल्या शेतात solar panel लागलेले आहे, सोलार प्लांट लागलेले आहे, यावर आपण घरातील लोड चालवू शकतो का? जो काही आपल्या घरामध्ये लागलेले फॅन आहेत, एसी आहेत, टीव्ही आहेत, जे काही आपलं घरात आपण रोजचं इक्विपमेंट वापरतो, तर हे चालवू शकतो का? तर चालवू शकतो, तर मग कशा पद्धती, याला कुठल्या पद्धतीचे एखादं डिव्हाइस वापरावं लागतं का? मग काही जणांकडे काय झालेलं आहे की एसीडीसी कंट्रोलर लागलेले आहेत, मग त्यावर डायरेक्ट चालवता येतात का? तर ती संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या मनातील जे काही डाऊट असतील, जे प्रश्न असतील ते पूर्णपणे यामध्ये क्लिअर होणार आहेत. आणि तुम्ही जर महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आपल्याकडं जे शेतामध्ये सोलार प्लांट लागलेले आहेत ते 3 HP म्हणजे 3 किलोवॅट, 5 किलोवॅट आणि 7.5 चे सोलार प्लांट आपल्याकडे लागलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंट सुद्धा येतात, बऱ्याच बांधवांच्या कमेंट येतात की माझं जे काही सोलार आहे ते माझ्या घराशेजारीच लागलेलं आहे, मग मी त्याच्यावर घरातील लोड चालवू शकतो का? तर सर्वप्रथम एक सूचना आहे की शेतातील सोलारवर जर तुम्हाला घरातील लोड चालवायचा असेल तर याच्यामध्ये काय होतं की तुम्ही सोलार जर शेतामधलं पॅनल काढत असाल, पॅनल हलवत असाल तर याच्यामध्ये तुम्हाला जी काही गॅरंटी वॉरंटी आहे, जर तुम्ही solar panel काढून घरी आणत असाल आणि काढताना तुमच्याच सोलार पॅनलची तुटफूट झाली, मोडतोड झाली, तर याच्यामध्ये जी काही वॉरंटी आहे ती वॉरंटी वगैरे क्लेम होत नाही. ही गोष्ट सर्वात पहिले तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. आता पुढील व्हिडिओला आपण सुरुवात करू, जे की आपण पॅनलवर लोड चालवायचा आहे तर ते कशा पद्धतीने चालवता येणार. आता त्यामध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट की तुम्ही आता बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की माझ्याकडं एसीडीसी कंट्रोलर लागलेला आहे आणि मी घरातील इक्विपमेंट जे आहे ते त्याच्यावर चालवू शकतो, असं बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असतं याच्यामध्ये. पण अजिबात नाही, मुळीच त्यावर तुमच्या घरातील कोणतंही उपकरण तिथे चालणार नाही, कारण एसीडीसी कंट्रोलर जो आहे तो पर्टिक्युलर त्या मोटरसाठी डिझाईन केलेला असतो, त्याच्यामुळे तुमचं घरातलं इक्विपमेंट चालत नाही. कारण घरातलं इक्विपमेंट जे आहे ते एसी करंटवर चालणारे डिव्हाइसेस असतात, त्याच्यामध्ये त्याची फ्रिक्वेन्सी 50 हर्ट्ज असते आणि मोटरची फ्रिक्वेन्सी ही थोडीफार कमी जास्त चालू शकते. घरामधील जर डिव्हाइसेससाठी फ्रिक्वेन्सी जर कमी जास्त झाली तर त्याच्यामध्ये ते डिव्हाइसेस खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात. आता सर्वप्रथम आपण solar panel आणि बॅटरीज, आता भरपूर जणांचं आणखीनही याच्यामध्ये एक म्हणणं असतं की बॅटरीज आणि solar panel याच्यामधला दोन्ही कंपोनंट जे असतात, दोन्ही डिव्हाइसेस असतात, त्याच्यामधून डीसी हेच करंट त्यामध्ये जनरेट होतं. मग बऱ्याच जणांना वाटतं की बॅटरीचा आणि सोलरचा पॅनल मधून येणारा जो काही करंट आहे तो एकच आहे, फक्त म्हणण्यासाठी एक आहे, डीसी करंट आहे, बरोबर आहे, परंतु हा पूर्णपणे वेगवेगळा करंट आहे. याच्यामध्ये बॅटरीमध्ये ज्यावेळेस आपण करंट आहे हा स्थिर करंट असतो आणि पॅनल कडून येणारा जो करंट आहे हा अस्थिर करंट या ठिकाणावर असतो. म्हणजे हे solar panel जे आहे ते करंट जनरेट करतं आणि बॅटरी ही रासायनिक जी काही विद्युत आहे ती साठवून ठेवते त्याच्यामध्ये. हा याच्यामधला एक फरक आहे. हा सांगण्याचा उद्देश आता पुढे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. मग आता या सोलार पॅनलवर जर आपल्याला घरातील इक्विपमेंट चालवायचे तर त्यासाठी तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचं इन्व्हर्टर, त्यालाच आपण कन्व्हर्टर इन्व्हर्टर सुद्धा आपण म्हणू शकतो. तर आता याच्यामध्ये काय होतं की तुमच्याकडे लागलेला जो प्लांट आहे तो प्लांट 3 किलोवॅट 3 HP साठी जो लागलेला प्लांट आहे 3 किलोवॅटचा प्लांट आहे. याच्यामध्ये 5 किलोवॅटचा 5 HP साठी लागलेले प्लांट आहे, 7.5 HP साठी लागलेले प्लांट आहे. त्या त्या पद्धतीत तुम्हाला इन्व्हर्टरची खरेदी करावी लागेल, तुम्हाला वेगळं इन्व्हर्टर त्यासाठी घ्यावं लागेल. त्या इन्व्हर्टरवर जे आहे ते घरातील उपकरण तुमचे व्यवस्थितरित्या रन करतील, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम त्या ठिकाणावर येणार नाही. आता इन्व्हर्टर घेता वेळेस काय होतं की दोन्ही हायब्रिड इन्व्हर्टर तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये लाईटवर सुद्धा तुमची बॅटरी चार्ज करता आली पाहिजे आणि सोलार पॅनलवर सुद्धा तुमची बॅटरी चार्ज करता आली. आता याच्यामध्ये भरपूर साऱ्या कंपन्या आहेत या solar inverter. आता मी कोणत्याही इथे कंपनीचं तुम्हाला नाव सांगणार नाही, परंतु कंपन्या कोणत्या solar inverter पुरवतात त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच दिली जाईल. त्या लिंकवर क्लिक करून जे आहे ते तुम्ही त्याबद्दलची पूर्णपणे माहिती घेऊ शकता. आता याच्यामध्ये काय होतं की solar inverter तुम्हाला योग्य पद्धतीचं निवडणं गरजेचं आहे, चांगल्या पद्धतीचं, कारण भरपूर साऱ्या कंपन्या असतात त्या स्वस्तामध्ये सुद्धा इन्व्हर्टर देतात, परंतु DC to AC convert करणं एवढं जिकरीचं काम आहे की आतापर्यंत 100% प्युअर AC ही कोणताही डिव्हाइस त्याच्यामध्ये कन्वर्ट करू शकत नाही. याच्यामध्ये प्युअर इम्प्युअर AC आपल्याला मिळते, एक तर स्क्वेअर वेव्ह मध्ये मिळते किंवा ट्रँग्युलर वेव्ह मध्ये मिळते. आपण या अगोदर सुद्धा याबद्दलचा व्हिडिओ जो आहे तो पाहिलेला आहे. आता ज्यावेळेस आपण मेन आपली जी AC असते तर ही जे आहे ते आपल्याला पूर्ण अशा पद्धतीत वेव्ह मिळते, परंतु इन्व्हर्टरद्वारे जर येणारी जी काही AC असते तर ही एक तर ट्रँग्युलर वेव्ह मध्ये मिळते अशा पद्धतीत किंवा ही स्क्वेअर वेव्ह मध्ये अशा पद्धतीत आपल्याला मिळत असते. तर हे जे आहे तर चांगल्या पद्धतीत ज्यावेळेस तुम्ही इन्व्हर्टर घेत असाल तर त्यावेळेस हे आपल्याला व्यवस्थितरित्या ते त्याचे जे काही आउटपुट आहे ते मिळत असतं. आता सोलार पॅनलला ज्यावेळेस आपण इन्व्हर्टर लावतो त्यावेळेस आपण डायरेक्ट लोड चालवणार आहे सोलार पॅनलवर का मग त्याच्यामध्ये आपण बॅटरीज वगैरे लावणार आहे, हेही तुम्हाला त्या ठिकाणावर लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही इन्व्हर्टर जे <clears throat> किती किलोवॅटचे घेत आहे हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही इन्व्हर्टर जर 1 किलोवॅट किंवा 2 किलोवॅट जर घेत असाल तर त्यानुसार तुम्हाला पॅनल हे कमी जास्त करणं गरजेचं आहे. आता जनरली तुमच्याकडे काय असतं की 3 HP साठी 6 पॅनल त्या ठिकाणावर लागलेले असतात. जर तुम्ही 2 किलोवॅटचं जर इन्व्हर्टर घेत असाल तर 2 पॅनल त्याच्यामधून तुम्हाला सिरीज मधून काढून टाकावं लागणार आहे, 4 पॅनलचा त्या ठिकाणावर तुम्हाला वापर करावा लागणार आहे. जर 3 किलोवॅटचं इन्व्हर्टर जर तुम्ही घेत असाल तर त्याच्यावर तुम्ही 6ला 6 पॅनल त्या ठिकाणी जोडू शकता. त्याच्यामध्ये व्होल्टेज मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी व्यवस्थित होतात. आणखीन बऱ्याच जणांचं डोकं चालेल की बाबा मी 3 किलोवॅटचं इन्व्हर्टर घेतलं आणि आता माझ्याकडे लागलेली 3 HP ची AC motor आहे, त्याच्यावर चालू शकतो का? अजिबात नाही. ही मोटर सुद्धा तुम्हाला त्याचे चालवता येणार नाही, कारण इन्व्हर्टर जो आहे तो घरातील इक्विपमेंट चालवण्यासाठी हा डिझाईन केलेला असतो आणि तेच उपकरण त्याच्यावर चालतात. आता 5 HPच्या सेगमेंटमध्ये मात्र 5 किलोवॅटचा जर इन्व्हर्टर असेल तर तुम्ही त्यामध्ये 100%च AC motor ही चालू शकता. सिंगल फेज असेल तर सिंगल फेज चालवू शकता, थ्री फेज असेल तर थ्री फेज सुद्धा मोटर त्या ठिकाणावर तुम्हाला चालवता येणार आहे. परंतु 3 HPच्या सेगमेंटमध्ये तुम्ही तसं करू शकत नाही, कारण याच्यामध्ये काय असतं की तुमचा प्लांट जो असतो तो 3000 ते 3500 वॅटचा त्या ठिकाणी प्लांट असतो. तर याच्यामध्ये काय असतं, व्होल्टेज तफावत येते. ज्या प्लांटसाठी म्हणजे एक प्लेट जर 40 व्होल्ट जर जनरेट करत असेल तर जवळपास 240 व्होल्टचं त्याचं नो लोड व्होल्टेज ही जनरेट करते प्लांट पूर्ण. परंतु ज्यावेळेस आपण DC to AC convert करत असतो तर त्यावेळेस हे मिनिमम याचं 20 ते 30% व्होल्टेजचे लॉस होत असतं. त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला 170 ते 180 व्होल्ट एवढंच आउटपुट त्या ठिकाणी मिळते. म्हणून त्यावर आपली AC motor ही चालत नाही. घरातील जे काही इक्विपमेंट आहे, तुमची AC असो, फॅन असो, टीव्ही असो, हे सगळं व्यवस्थितरित्या त्यामध्ये रन करू शकतात, परंतु तुमची मोटर वगैरे तिथे रन करू शकत नाही. तर हीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहिजे होती. तर याच्यामध्ये विषय असा आहे की स्पष्ट शेतकरी बांधवांना एक सांगणं आहे की तुमच्याकडे लागलेला ACDC आहे, ACDC controller आहे, त्याच्यावर तुम्ही घरातील उपकरणं चालू शकत नाही. जर तुम्हाला solar panel घरासाठी वापरायचे तर त्यासाठी इन्शुरन्स क्लेम संदर्भातची माहिती पूर्णपणे जाणून घेऊनच तुम्ही घरासाठी हे पॅनल वापरू शकता. केबलद्वारे थोडंसं 100-200 फुटापर्यंत जर असेल तर केबल टाकून तुम्ही लाईट तुमच्या घरापर्यंत त्याची आणू शकता. ज्या पद्धतीत तुम्हाला लोड वापरायचा आहे तेवढंच इन्व्हर्टर तुम्ही घेऊ शकता आणि तेवढेच पॅनल तुम्हाला सिरीजमध्ये त्या ठिकाणी जोडायचे आहे. पॅनलची हाताळणी करताना योग्य ते इन्सुलेटेड हातमोजे किंवा उपकरण वापरूनच तुम्हाला काम करायचं आहे, कारण solar panel पासून हा खूप जोराचा झटका लागतो, करंट लागतो, त्यामुळे ही पूर्णपणे तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जे काही तांत्रिक काम करतात त्याच व्यक्तीकडून हे संपूर्ण तुम्हाला काम करून घ्यायचं आहे. बिनधास्त तुम्ही जे काही आहे ते शेतातील पॅनल हे घरासाठी वापरू शकता, त्याला कोणत्याही प्रकारचं तुम्हाला काही होणार नाही, कारण पॅनल बिघडण्याचे, पॅनल कोणत्याही प्रकारचं खराब होण्याचे चान्सेस नसतात. फक्त पॅनल लॉस होतात ते म्हणजेच फुटले किंवा पॅनलवर काही आदळलं तरच पॅनल हे त्या ठिकाणी लॉस होऊ शकतात. बाकी पॅनलला कोणत्याही प्रकारची तुम्हाला जे आहे ते प्रॉब्लेम येणार नाही. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की काल ग्रुपवर एक व्हिडिओ सुद्धा आला होता, त्याच्यामध्ये बघितलं होतं की डायरेक्ट सोलार पॅनलवर एक बल्ब लावला होता त्याच्यावर, तर ते असं होऊ शकतं का? तर हो, त्याच्यावर जे आहे ते तुमचं शेगडीसारखे उपकरण असेल, ज्याला डायरेक्ट जोडलेले उपकरण आहे. आता काही ठिकाणी डायरेक्ट सिलिंग फॅन सुद्धा तुमच्या सोलार पॅनलवर डायरेक्ट चालू शकतो. सिलिंग फॅन असो, कूलर असो, ज्या मोटरमध्ये स्टार्टिंग आणि रनिंग वाइंडिंग असते त्या मोटर जे आहे ते डायरेक्टली सोलार पॅनलवर चालू शकतात. परंतु याचा जे काही परफॉर्मन्स आहे हा पूर्णपणे कमी होतो. मोटर आवाज देतात, मोटरचं पूर्ण स्टेटर खराब होतं आणि वाइंडिंग खराब होऊन गरम होऊन या मोटर लवकरच जळतात. आता जो लाईट आहे आपल्याकडे, जो पिवळा बल्ब येतो तो लाईट आहे तो सोलार पॅनलवर बिंदास लागतो, कारण त्याच्यामध्ये डायरेक्ट टंगस्टनची तार असते आणि डायरेक्ट शॉर्ट केलेला असतो, त्याच्यामुळं कोणतीही त्याच्यामध्ये गुंतागुंती नसते. त्याच्यामुळे तो लाईट जो आहे तो सोलार पॅनलवर डायरेक्ट सुद्धा आपण लावू शकतो. पण लाईट लागतं म्हणून इतर उपकरण कोणतेही सोलार पॅनलवर लावायचे प्रयत्न करू नका. कारण आता आणखीन बऱ्याच जणांना हेही वाटेल की बाबा माझ्या घरामध्ये ऑलरेडी इन्व्हर्टर बसवलेला आहे, मग मी त्याला डायरेक्ट solar panel लावू शकतो का? तर नाही, तेही solar panel तुम्हाला लावता येणार नाही, कारण त्याच्यामध्ये जे आहे ते विशिष्ट पद्धतीत, कारण आपण पहिले सांगितलं होतं की या बॅटरीमध्ये जे आहे ते करंट आपण साठवून ठेवू शकतो आणि solar panel हे करंट जनरेट करतात. याची जे आहे ते सोलार म्हणजे सूर्याच्या किरणावर अवलंबून आहे की हा करंट कशा पद्धतीने जनरेट करणार. फोटोव्होल्टिक पद्धतीने हा करंट जनरेट होतो आणि इथे रासायनिक पद्धतीने ऊर्जा ही साठवली जाते. त्यामुळं त्या दोन्ही इन्व्हर्टरची जी डिझाईन आहे ते पूर्णपणे वेगवेगळी केलेली असते, हेही तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर, इतर बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.